माणिकराव शिवाजी कोकाटे यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. मात्र त्यांना मंत्रिमंडळाबाहेर न काढता खातेबदल करून क्रीडा व युवक कल्याण खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर कृषी खात्याची जबाबदारी दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. एकतीस जुलैला रात्री उशिरा माणिकराव कोकाटे यांच्याकडून कृषी खातं काढून दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आल्याची अधिसूचना राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने जारी करण्यात आली. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळ सभागृहात ऑनलाईन rummy खेळतानाचे व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी समोर आणले होते. त्यानंतर कोकाटे आणि राज्य सरकारवर सर्व स्तरातून टीकेचा भडीमार सुरू झाला होता. तसंच कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात होती. त्यात आता त्यांचा राजीनामा न घेता खातेबदल करण्यात आल्यामुळे विरोधकांनी पुन्हा एकदा टीकास्त्र डागलंय. या प्रकरणाबाबत मुख्यमंत्री काय म्हणाले तसेच विरोधकांचं म्हणणं तरी काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Manikrao Kokate यांच्या वादग्रस्त वक्तव्य आणि विधिमंडळात rummy खेळण्यामुळे शेतकरी आणि जनतेच्या मनात संतापाची लाट उसळली होती. त्यामुळेच विरोधकांकडून आणि शेतकरी संघटनांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. याच मागणीसाठी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते उधळत आंदोलन करण्यात आलं आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे यांना मारहाण केली होती. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. या प्रकरणाचे पडसाद राज्यभर अनेक ठिकाणी उमटल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. अशा प्रकारच्या मारहाणीबाबत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर सूरज चव्हाण यांनी समाज माध्यमांद्वारे दिलगिरी व्यक्त करत माफीनामा जाहीर केला. तसंच सूरज चव्हाण यांची युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टीही करण्यात आली होती. इंदापूरचे आमदार आणि राज्याच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे हे Maharashtra चे आता नवे कृषी मंत्री असणार आहेत. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण तसेच अल्पसंख्याक मंत्रालयाची जबाबदारी होती. यातील क्रीडा मंत्रीपदाची जबाबदारी काढून घेण्यात आली असून ती जबाबदारी माणिकराव कोकाटेंकडे देण्यात आली. दत्तात्रय भरणे हे अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करून दत्तात्रय भरणे पुण्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत पोहोचलेत. दत्तात्रय भरणे इंदापूरमधून तिसऱ्यांदा विजयी झाले.
महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात भरणे यांच्याकडे राज्यमंत्रीपदाची जबाबदारी होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट निर्माण झाले आणि भरणे हे अजित पवारांसोबत राहिले. त्यावेळी पुन्हा एकदा भरणेंचा मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. पुढे दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतरही भरणेंना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. Manikrao Kokate यांचे खाते बदलल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
असं आहे की जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आले.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तर याबाबत प्रतिक्रिया दिलीच आहे, पण आता खासदार वर्षा गायकवाड यांनी ट्विट करत Manikrao Kokate यांच्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या आहेत की रमीचा खेळ खेळणाऱ्या मंत्र्याला क्रीडा खाते महायुती सरकारचे कौतुक करावे तितके कमी आहे. अधिवेशनात कामकाज सुरू असताना rummy खेळणाऱ्या मंत्र्याचा राजीनामा घेण्याऐवजी त्यांना विविध खेळ खेळण्यासाठी थेट क्रीडा आणि युवक कल्याण खात्यात रवानगी केली आहे. कृषी खाते ओसाड गावची पाटीलकी वाटत असताना आता क्रीडा आणि युवक कल्याण खात्यात जाऊन हे मंत्री खेळाडू आणि युवकांचे चांगले कल्याणच करतील यात शंका नाही. एका मंत्र्याच्या बारमध्ये मुली सापडल्या तरी राजीनामा होत नाही, तर पत्ते खेळले म्हणून राजीनामा का घ्यायचा? ही स्पर्धा जी एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar गटात सुरू आहे त्यात Maharashtra खड्ड्यात चालला आहे. खासदार वर्षा गायकवाड यांनी जे टीकास्त्र डागलं आहे त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी सुद्धा एक ट्विट केले आणि त्यांनी ट्विट मार्फत Manikrao Kokate तसेच सध्याच्या राजकारणावर भाष्य केले. सुप्रिया सुळे काय म्हणाल्यात? राज्यातील कृषी क्षेत्र पूर्णपणे कोलमडून पडलेले असताना विधिमंडळात बसून rummy खेळणारे कृषी मंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती संवेदनशील असतील? याहून कहर म्हणजे या कृषी मंत्र्यांचे केवळ खाते बदलून अभय देणारे सत्ताधारी किती गंभीर असतील याची शंका आल्याशिवाय राहत नाही. आपले पद आणि जबाबदारी यांची किंचितही जाणीव नसणारी व्यक्ती मंत्रिमंडळात आहे याची खरं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना खंत वाटली पाहिजे. Maharashtra शासनाला भिकारी म्हणून राज्याची प्रतिष्ठा धुळीस मिळवणाऱ्या मंत्री महोदयांना नारळ देण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री महोदयांनीच पुढाकार घ्यायला पाहिजे.
विधिमंडळात rummy खेळल्याचे बक्षीस म्हणून त्यांना राज्याचे क्रीडा व युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रिपद देण्याचा निर्णय खरोखरच अनाकलनीय आहे. या सरकारचे प्राधान्यक्रम काय या सरकारचे प्राधान्यक्रम काय आहेत याची चिरफाड यामुळे झाली. एकीकडे राज्यातील तरुण पिढी ऑनलाईन रमीच्या मागे लागून बर्बाद होत आहे, तिच्यावर बंदी घालण्याची मागणी होत असताना Manikrao Kokate यांना विधिमंडळात rummy खेळल्याचे बक्षीस म्हणून क्रीडा व युवक कल्याण यासारखे महत्त्वाचे खाते दिले जाते, यासारखा दुसरा क्रूर विनोद नाही. मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की कृपया आपण Manikrao Kokate यांचा राजीनामा घेऊन राज्याची प्रतिष्ठा जपण्याचे काम करावे. यासोबतच अंबादास दानवे यांनी कविता करत Manikrao Kokate यांच्यावर टीका केली आहे. अंबादास दानवे म्हणाले आहेत की विकुनी टाका खेळणे भंगाराच्या गाडीवर, नवे मंत्री देणार पत्त्यांचे कॅट आता डझनावर, शेतकऱ्यांची झाली आता खेळाडूंची उपेक्षा, पदके नाही रम्मीकडून बक्षिसांची अपेक्षा, माफी मागा पुन्हा बरळा हा फंडा चांगलाय, डर कशाला कोणाचा बॉस वर्षा बंगल्यावर बसलाय, वेडे वाकडे बोलणे वागणे टिकवी मंत्र्यांचा ताज, आता नको मैदान rummy खेळायला बसा महाराज. यासोबतच समाजसेविका अंजली दमानिया यांनी सुद्धा सध्या सुरू असलेल्या राजकारणाबाबत वक्तव्य केले. अंजली दमानिया म्हणाले आहेत की बड्या मंत्र्यांची सारवासारव. कोकाटे आधी म्हणाले मी पत्ते खेळत नव्हतो, मी काहीतरी पाहत होतो आणि काही सेकंदांची त्या पत्त्याच्या खेळाची जाहिरात आली. सिद्ध झालं की तब्बल बावीस मिनिटं पत्ते खेळत होते. काय झालं? फक्त बदली. कदम आधी म्हणाले डान्स बार नाही ऑर्केस्ट्रा होता आणि तो मी नव्हेच, तो आमचा नाहीये. सिद्ध झालं की परवाना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीचा होता आणि पकडलं गेल्यावर रद्द करण्याचे पत्र देतात. आता पुन्हा दरेकर म्हणतील राजकारण करू नका आणि समाधान माना. Manikrao Kokate यांच्यावर सुरुवातीपासूनच विरोधकांची टीका सुरूच होती आणि त्यानंतर आता त्यांच्या खात्यात बदल केल्यावर सुद्धा विरोधकांचे टीकास्त्र सुरूच आहे. Manikrao Kokate यांनी केलेली चुकीची शिक्षा खरं तर चूक ती चूक आहे हे सगळ्यांनीच मान्य केलं. उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा त्यांना संधी दिली होती आणि दोनदा संधी दिल्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांना तंबी तर दिली आहे, समजूत तर काढली आहे त्यांची, त्यांना समज देण्यात आली आहे, पण त्यांचा कुठेतरी राजीनामा घेतला जाईल अशी सगळ्यांना इच्छा असताना किंवा असं सगळ्यांना वाटत असताना मात्र त्यांच्या खात्यात आता बदल करण्यात आलाय.
राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार devendra fadnavis राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे. दुसऱ्या बाजूला दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल आणि त्या खात्यामध्ये त्यांना गरज पडली, त्यांनी मा माझ्याकडनं काही मदत मागितली तर मी त्यांना शंभर टक्के मदत करणार आहे. एवढंच नव्हे तर ते जे खातं माझ्याकडे देण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये मला जर दत्ता मामा भरणेची गरज पडली तर त्यांचासुद्धा सल्ला या ठिकाणी मी घेईल आणि अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न करेन.
येणाऱ्या काळात माणिकराव कोकाटे यांना मिळालेलं ते क्रीडा तसेच युवक कल्याणाचं खातं ते व्यवस्थितपणे त्या ती जबाबदारी पूर्ण करणार आहेत का, की याच्यातही काही घोळ घालतील किंवा याबाबत सुद्धा काहीतरी वेगळं चुकीचं वक्तव्य करतील, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यासोबतच दत्तात्रय भरणे यांना मिळालेलं कृषी खातं ते कशा प्रकारे सांभाळणार आहेत हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्या खात्यामध्ये केलेला बदल तुम्हाला कितपत योग्य वाटलाय? त्यांचा राजीनामा घ्यायला हवा होता का, की त्यांना दिलेलं खातं आता योग्य आहे? याबद्दलची मतं आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.